बोल पिंट्या. Hello hello hello,
काय झालं? डायलॉग विसरला की नेटवर्क गेलंय?
नेटवर्क गेले दिसतंय.
मग घ्या पुढचे डायलॉग.
काय घोटाळा झाला? इकडं पण घोटाळा झालाय, तिकडं पण मीच बघू का?
भांडी घासून आलोय, पुसून पण आलोय. येताना मी भाजीचं घेऊन पण आलो. इथं बसले बसल्या निवडून देतो. रागू काय नको. मिसेस दामिनी, तुमच्या नवऱ्याने तुमच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केला असा आरोप केलाय आणि त्यामुळे त्यांनी घटस्फोटाचा दावा दाखल केलाय. याबाबत तुम्हाला काही म्हणणे आहे?
मला हे आरोप मान्य नाही जज साहेब.
गप ना, मी काय लहान आहे का? काय बोलले तो?
ऐकू नाही आलं?
नाही आलं.
आरोप मान्य नाही आहेत मला.
खोटं बोलते साहेब हे.
तिनं माझा प्रचंड छळ केलाय. मला मारहाण करणं, शिवीगाळ करणं, दिवस दिवस उपाशी ठेवणं, असं छळ करत असते माझा.
Order order. हे बघा, तुम्हाला बोलायला सांगितलं जाईल तेव्हाच बोला, असं मध्ये बोलू नका. ए जाकंजुल्या, सरळ बस. ही काय धर्मशाळा आहे का?
हा, मी मिसेस दामिनी यांची वकील आहे. हे माझं वकीलपत्र. आता यांच्यात तडजोड होणं शक्य नाही, तेव्हा ही केस पुढेच मेरिट्सवरच निकाली लावावी लागेल.
आपण वकीलपत्र स्वीकारले म्हटल्यानंतर तडजोड होऊ शकते.
ठरवलं तुम्हीच.
चला.
चला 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 चला.
अय अय, चला चला चला, हा जा ग.
अहो उलट तपासणीला सुरू करा.
मला आता मिस्टर श्रीकांत यांना बोलवायचंय.
अय जाकंजुल्या, ये.
शपथ घ्या, जे सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
जे सांगेन ते खरं सांगेन, खोटं कशाला सांगतो.
अवघड आहे. तर मिस्टर श्रीकांत, तुमच्या आईने आणि भावाने जे दामिनीवरती आरोप केले त्याबद्दल तुमच्याकडे कोणी आहेत का?
हे काय हा आहेत ना माझी आई आणि भाऊ.
I witness. अच्छा, दामिनीने तुमचा छळ कसा केला?
सुट्टीच्या दिवशी मी पेपर वाचत बसलो होतो. साफसफाई करण्याच्या बहाण्याने स्टूलवर चढून वरचा कप्पा झाडत होती. भिंतीवर लटकवलेला आरसा माझ्या डोक्यात टाकला. एवढा मोठा बटाटा एवढा.
टेंगुळ आला होता मला पण.
हा
हो का? ही केस वेगळी, ही केस वेगळी आहे. बरं, तुमचा एवढा मोठा छळ झाला, मग तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का?
नाही केली. आमच्या खानदानात कोणी पोलीस स्टेशन आणि कोर्टाच्या आजपर्यंत पायरी चढलो नाही. तिच्यामुळे ती वेळ आली.
पोलीस कंप्लेंट का केली नाही?
मलाच लाज वाटली घरची भांडणं अशी चव्हाट्यावर आणायची.
डिवोर्सची केस फाईल करताना नाही का वाटली तशी लाज?
कुठली केस फाईल करताना तुला वाटली का लाज?
Mind your language. हे आपलं घर नाही, कोर्ट आहे.
देवा, माझ्या सोन्यासारख्या पोराला मारलं असतं ग या बहिणी.
Order order. अहो हे कोर्ट आहे, एवढं लक्षात राहू द्या.
बरं, कुठे होती मी?
बटाटा
हा, पुढे.
बटाट्यावर टेंगोळा आला होता.
ओ
थोडक्यात वाचलो, नाहीतर एक कायदेशीने जीव घेतला होता माझा.
ठीक आहे. मग तुम्ही पोलीस कंप्लेंट केली नाही आणि तुम्ही तुमच्या दाव्यात असं म्हटलंय की दामिनी तुमच्या घरच्यांशी उद्धटासारखी वागते, त्यातलं एखादं उदाहरण सांगाल का?
नाही,
एक काय अशी 10 असतील.
हो, एक सांगा.
पहिलं, लग्नानंतर माझ्या आईने हिला घरात साडी घालायला सांगितली.
साडी घालतात की नेसतात?
तेच ते. दुसरं, मला साडीत कम्फर्टेबल वाटत नाही. तिसरं, मी साडी नेसणार नाही. मुद्दामून घरात ड्रेस घालते. वाद नको म्हणून शेवटी घरच्यांनी चालवून घेतलं.
तुमच्या आईने दामिनीने साडीच नेसली पाहिजे असा आग्रह का केला?
चालत नाही आमच्या घरात सुनेने ड्रेस घालणं.
आणखी काय काय चालत नाही तुमच्या घरात?
आमच्या घरात तिखट भाज्या चालत नाहीत, पण ही मुद्दाम जास्त तिखट भाज्या करते.
मिलॉर्ड, माझ्या हातून फक्त एकदाच भाजीत थोडं तिखट जास्त झालं होतं, पण लक्षात आल्यावर दाण्याचा कूट आणि पाणी टाकून तिखटपणा कमी केला होता.
हो, पण त्यामुळे बायको बिघडली ना,
आ?
काय
भाजीची चव बिघडली.
हा,
तेव्हा मी जेवलोच नाही. हिचा मुद्दाम उपास ठेवायचा डाव होता म्हणून भाजी तिखट केली.
हे खोटं बोलतायत साहेब, मी कशाला असं करेन?
Order order. अहो तुम्हाला सांगितलं ना हो एकदा, वेळ दिली जाईल तेव्हाच बोला. हो ते काय ते तुमच्या आशिराला एकदा सांगून ठेवा.
सांगतीये, शांत दामिनी. ठीक आहे, तुम्ही आता येऊ शकता. मला आता यांच्या आईला बोलवायचंय, सखूबाईंना.
गरज आहे का? बोलवा.
बया बया, माझ्या सोन्याचा दागिन्याचा डब्बा द्या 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 की बाई.
सोडा. काय सासू म्हटलं की दागिने सुचतात.
नाही तर काय.
गीता आहे, नीट बघा. शपथ घ्या, मी जे सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
तुम्ही जे सांगा ते खरंच सांगा, कशाला हिजा ऐकून सांगन?
अहो असं तुम्ही बोला,
होय, असं मी आज बोलते की बाई तुमच्या समोर.
अवघड आहे. मला सांगा, दामिनीला तुम्ही लग्नानंतर ना नोकरी सोडायला लावली, हे खरं आहे का?
होय, देवाच्या दयानी आमच्या घरी पैसा अडका मोप आहे आणि ही जेवढी पगार कमवून आणती का नाही तेवढा आमच्या नोकरा चाकरांवर खर्च करतोय आम्ही.
अच्छा, पण तिला नोकरी करायची होती तिच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी.
होय, अव हिलाच गाव भर उंडारायला लागतंय आणि घर कोण सांभाळणार? आणि आर्थिक स्वातंत्र्य पितंत्र्य हे सगळं झूट असतंय बघा बाई.
तुम्ही तिला माहेरी पण जाऊ देत नाही.
असं कसं? दिवाळीत चांगली भाऊबीजेला 4 दिवस धाडते की माहेरी, आणि असंही लगीन झाल्यानंतर पोरीचं सासर हेच घर असतं या.
हो का?
होय,
मग तुमची मुलगी सारखी कशी काय येते बरं तुमच्या घरी? आणि तिने ड्रेस घातलेला देखील चालतो तुम्हाला?
ये बघा बाई, तिचं घर इथंच आहे अर्ध्या मैलावर, म्हणून कधी मधी येते आपली तोंड दावायला, बाकी काय नाही.
Point to be noted milord. म्हणजे तुमच्या मुलीला जे चालतं ते सुनेला चालत नाही, असंच ना?
हे बघा वकिलीन बाई, ती तिचं घरच्यांचं व्यवस्थित सगळं आवरून सवरून येते या, आणि तिच्या घरी ड्रेस चालतोय, मग आम्ही काय करणार त्याला? आमच्या घरी नाही चालत.
ठीक आहे, तुम्ही आता येऊ शकता.
एक सल्ला द्यायचा आहे तुम्हाला. तुमचे विचार ना खूप सुंदर आहेत, फक्त ते इथं मांडू नका. मला आता यांच्या दुसऱ्या मुलाला विक्रम यांना बोलवायचं.
बोलवा.
शपथ घ्या, जे सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
जे सांगेल ते खरंच सांगेल, खोटं सांगणार नाही.
ओके. तर मिस्टर विक्रम, तुमच्या आईने आणि भावाने जे दामिनी विरुद्ध आरोप केलेत ते तुम्हाला मान्य आहेत का? नाही म्हणजे दामिनी असं म्हणाल्या की त्यांचं आणि तुमचं नातं हे बहीण भावासारखं आहे, म्हणून विचारते.
नाही, हे आरोप मला मान्य नाही.
काय बोलतोस तू? आम्हालाच तोंडघाशी पडतोस सख्या भावाला आणि आईला.
ऑर्डर ऑर्डर, तुम्ही बोलाव.
साहेब, मी श्रीकांतचा भाऊ असलो ना तरी त्या अगोदर एक चांगला माणूस आहे, म्हणून यांच्या खोट्या विचारांना मला साथ द्यायची नाही. यांच्या सनातनी विचारांपायी यांनी दामिनीचा छळ केलाय आणि तिला मानसिक त्रासही दिलाय.
That's all milord.
दामिनीवर झालेले सर्व आरोप पाहता ते खोटे आहेत हे सिद्ध झाले आहे. त्यामुळं श्रीकांत यांनी केलेला घटस्फोटाचा दावा.
एक मिनिट साहेब, मला काही बोलायचं आहे.
काय झालं दामिनी आता? अगं आता आपण केस जिंकणार आहोत.
नाही मॅडम, कोर्टातली केस जरी जिंकलेला असलो तरी आमचं नवरा बायकोचं नातं तर हरवलंय ना. जे नातं टिकवण्यासाठी आयुष्यभर खटाटोप केला, जे नातं प्रेमाने स्वीकारलं, ते नातं आज अखेरीस संपतंय. असतील ना, असतील ना आमच्यात लाखो मतभेद, पण प्रत्येक वेळी मी चुकीची नव्हते ना. ज्या नात्याचा मनापासून स्वीकार केला, जे नातं टिकवण्यासाठी खूप सारे कष्ट घेतले, ते नातं आज अखेरीस असं कोर्टात येऊन संपेल असं वाटलं नव्हतं. जे नातं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने जोडलं गेलं ते नातं असं कोर्टात संपावं? सांगा नाही. नसेल आता मी, तेव्हा कोण तुमच्या पायाला तेल लावून देणार? आणि मिस्टर श्रीकांत, जेव्हा तुम्ही तुमचा डबा विसराल, रुमाल विसराल, तेव्हा कोण तुम्हाला आठवण करून देईल? आता तुम्हा सर्वांना माझ्याशिवाय जगावं लागणार, अर्थात मलाही. आणि एकटीने जगणं सोपं नसतं ना.
त्यासाठी खूप कष्ट असतात, काटे टोचतात.